यशदा संस्था पुणे या ठिकाणी आम्हाला कंपोस्ट खताचं निर्मिती, किचन वेस्ट, आपल्या किचनमध्ये स्वयंपाकघरामध्ये जे वेस्ट राहतं, टमाटर, भाजीपाला, कांदा असे वेस्ट पडतं, ज्याला आपण खरकटं म्हणतो, त्याच्यापासून या ठिकाणी खत निर्मिती चालू आहे. शिकण्यासारखं आहे, खूप सुंदर आहे. हे सर्व जे मॉडेल आहेत हे बांबूपासून तयार केलेलं मॉडेल आहे. Bamboo leaf compost daily dump हे लोखंडी जाळ्यांपासून तयार केलेले मॉडेल आहेत. यामध्ये हे तेच तयार होतं. आपल्या आपल्या गावातील जागेप्रमाणे व उपलब्धतेप्रमाणे की आपण कोणता खर्च करू शकतो. इथे चौकोनी, गोलाकार या ठिकाणी कंपोस्ट खतच निर्मिती आहे. किचन वेस्टचा जास्त यांनी वापर केला. किचन वेस्टपासून कंपोस्ट निर्मिती ही पण किचन वेस्टपासूनच आहे. हे मेटल कंपोस्ट आधीची स्टोन सूप, याची कॅपॅसिटी आहे 750 ते 1000 किलो. हे मेटलपासून निर्मिती केली ह्या कंपोस्ट मॉडेलची. हे फायबर कंपोस्ट मॉडेल आहे. गाया कंपोस्ट डेली डंप, एकूण क्षमता 6570 किलो, कार्बन उत्सर्जन, वार्षिक घटन सर्व त्यांनी माहिती दिलेली आहे. सुंदर प्रकल्प आहे हा. ज्यांच्याकडे जास्त जागा आहे त्यांच्यासाठी पण या ठिकाणी केलेलं आहे. आपण वैयक्तिक आपल्या आपल्या घरीसुद्धा या प्रकारचे कंपोस्ट निर्मितीचे प्लॅन्ट उभारू शकतो. कमी खर्चामधले आहेत, मोठ्या खर्चामधले पण आहेत. हा थोडा मोठा आहे. ऑर्बिट स्टॅक्स वन हॉट या ठिकाणी 1200 किलो क्षमतेचा हा कंपोस्ट पीठ आहे. खूप सुंदर या ठिकाणी कंपोस्ट निर्मितीचं आम्हाला अभ्यास करण्याचं संधी मिळाली. या ठिकाणी बांधव कंपोस्ट पीठ पण आहेत, जे की तयार केलेले आहेत. हे झाडांच्या पालापाचोळ्यापासून वेगवेगळे लेअर देऊन या ठिकाणी कंपोस्ट तयार केले आहेत.
तसेच ही बांधव किचन वेस्टपासूनच या ठिकाणी पण निर्मिती कंपोस्ट खताची आहे. त्यामध्ये कोकोपीटचा वापर केलेला आहे. कोकोपीट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. या ठिकाणी त्यांनी कोकोपीट ठेवलेलं आहे. हे आहे कोकोपीट, जे की विघटन करण्यासाठी त्याच्यामध्ये क्षमता आहे, त्याच्यामध्ये तशी निर्मिती केली आहे. तसंच कचरा विलगीकरण, प्लॅस्टिक वेस्ट कसं बाजूला काढायचं, प्लॅस्टिक वेस्ट कशाला म्हणायचं, या ठिकाणी पूर्ण नियोजन आहे. प्लॅस्टिकच्या बाटल्या वेगळ्या, वॉटर बॉटलच्या बाटल्या वेगळ्या, अशा प्रकारे आपल्या प्रत्येक ग्रामपंचायतला आपल्याला कचरा डेपो निर्माण करून त्या ठिकाणी कचरा विलगीकरण करता आलं पाहिजे. खत निर्मिती योग्य गोष्टीपासून खत निर्मिती करता आली पाहिजे आणि इतर ज्या गोष्टी आहेत ज्यापासून आर्थिकही आपल्याला काही लाभ मिळू शकतो, अशा गोष्टी बाजूला काढून त्या ठिकाणी ग्रामपंचायतचं कचरा व्यवस्थापन करणं हे प्रत्येक ग्रामपंचायतची जिम्मेदारी आहे. धन्यवाद.